हॅलो फ्रेंड्स, 100 दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आकृत्यांमधील विसंगत आकृती हे प्रकरण बघतोय. मित्रांनो, हे प्रकरण दरवर्षी 3 ते 4 गुणांसाठी असतं आणि प्रकरण अगदी सोपं आहे. या आधीच्या 2 लेक्चर्स आपण बघितलेले आहेत, तशाच प्रकारचे काही नियम आपण इकडे विसंगत आकृतीमध्ये बघतोय. बघा इथे काय आहे की सूचना दिलेल्या आकृत्यांच्या गटातून विसंगत आकृती ओळखा. विसंगत म्हणजेच काय, तर वेगळी ओळखा किंवा अपवादात्मक कुठली आकृती आहे, तर गटात न बसणारी आपण आकृती शोधतोय. मग आधीचे जे नियम वापरले त्याचप्रमाणे आपण नियम बघतोय. 2010 या वर्षी NMMS परीक्षेला विचारला हा प्रश्न आहे. बघ आता सगळीकडे वर्तुळे आहेत आणि इथे आपल्याला कम्पॅरेटिव्हली म्हणजेच तुलनात्मक निरीक्षण चांगलं बनवायचं आहे. मग बघा आता इथे बाण दाखवलेला आहे, कर्वमध्ये बाण दाखवलेला आहे, तो कुठल्या डायरेक्शन जातोय तर या पद्धतीने. ओके, म्हणजे आपण त्याला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणूयात. हा सुद्धा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने जातोय. तिसरा मात्र घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने जातोय आणि चौथा आहे हा पण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने जातोय. बघा चौघांमध्ये इथे तुलना आपल्याला करायची आणि परफेक्ट आन्सर बघायचं आहे. म्हणजेच काय झालं का ॲरो जो आहे, बाण जो आहे तो घड्याळाच्या काट्याच्या दिशेने की विरुद्ध दिशेने, तर आपल्याला लगेच कळलं की तिसऱ्या ऑप्शनमध्ये तो विरुद्ध दिशेने आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3. सोपे जरी वाटत असेल तरी आपलं निरीक्षण अगदी स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. आता इथे बघा पुन्हा एकदा आपल्याला तशाच प्रकारची सूचना, विसंगत आकृती आणि 2010चाच प्रश्न. एकच कुठला तरी घटक घेऊन त्याची आपण तुलना करायची. मग पहिल्यांदा आपण गोल घेतलेला आहे, बरोबर, गोल सगळीकडे दिसतोय आपल्याला. त्यानंतर आपण ॲरो बघतोय, गोलकडे ॲरो आहे, इकडे मात्र गोलच्या विरुद्ध दिशेने ॲरो आहे, इथे गोलकडेच ॲरो आहे, इकडे देखील जो गोल आहे तिकडेच ॲरो आहे. म्हणजे दुसऱ्यामध्ये आपल्याला गोलच्या विरुद्ध बाजूने जाणारा ॲरो दिसतोय, बाण दिसतोय. अजून आपण कम्पॅरेटिव्हली फरक बघूयात की इथे पूर्ण डार्कन म्हणजे रंगवलेलं वर्तुळ आहे, रंगवलेलं वर्तुळ आहे, रंगवलेलं वर्तुळ आहे, रंगवलेलं आहे. म्हणजे जर कम्पॅरिझन केलं तर गोलच्या दिशेने जाणारे बाण आणि गोलच्या विरुद्ध दिशेने जाणारा बाण, म्हणजे 2 हा नियम पाळत नाही, म्हणून इथे पर्याय क्रमांक 2 वेगळा घटक विसंगत.
ओके, पुढे जातोय आपण 2012चा प्रश्न. मित्रांनो, आपण छान छान 2010पासून ते आत्तापर्यंतचे कसे प्रश्न विचारले आहेत त्या संदर्भात आपण विचार करतोय, उदाहरणं सोडवतोय. आता बघा, इथे देखील बाण आहे, सगळीकडे बाण दिसत आहेत आपल्याला. ओके, बाणावर ॲरो आहे, इकडे आता सगळेच बाणावरच ॲरो दिसत आहेत, पण बघा इथे एक टर्न आहे, टर्नच्या वर ॲरो आहे, म्हणजे आपण याला कोन म्हणूयात. छोटा कोन आहे, कोनच्या वर ॲरो दिसतोय आपल्याला. त्यानंतर इथे कोणामध्येच ॲरो दिसतोय, इथे कोणाच्या वर ॲरो दिसतोय. म्हणजे आपण कुठला भाग घेतला तर कोन घेतला आणि कोणाच्या संदर्भात इकडे ॲरो तर सगळीकडेच दिसत आहेत आपल्याला. पहिले तुलना आपण त्या पद्धतीने केली. आणि दुसरं काय तर इथे हे जे चिन्ह आहे ते चिन्ह कुठे आहे तर हे कोन दिसतं कोणाच्या वर, कोन दिसतं त्याच्या अपोजिट साईडला. पण इथे हा जो छोटा कोन दिसतोय त्याच बाजूला आहे आणि इथे कोन दिसतोय त्याच्या अपोजिट. म्हणजे इथे पर्याय क्रमांक 3 जे आहे ते आपल्याला सध्या विसंगत दिसतोय. आपण अजून एक तुलना करूयात की ही जाणारी रेष, जाणारी रेष, जाणारी रेष आणि जाणारी रेष ही तर सगळीकडे सारखीच आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे विसंगत आहे. त्यानंतर बघा, दिलेल्या आकृत्यांच्या गटातून विसंगत आकृती, हे देखील 2012चा प्रश्न आहे. इथे बघा, सगळीकडे तर चौकोन दिसत आहेत, हे फ्रेम केलेलं आहे आणि इथे आपल्याला 1 2 3 4 5 बाहेरच्या आउटर साईडच्या किती दिसतात, 5 बाजू दिसत आहेत आणि इथे 1 2 3 4 5 आतमध्ये पण 5 आहेत, म्हणजे 5 आणि 5 अशा प्रकारचे आहेत. इथे 1 2 3 आउटर साईडला 3 आहेत आणि इनर तर 4 आहेत, आतमध्ये चौकोन आहे म्हणजे 4 बाजू झाल्या. ओके, इथे चौकोन आहे म्हणजे लगेच आपण 4 बाजू लिहिल्या आणि 1 2 3 4 5 पंचकोने 5 लिहिल्या. इथे 1 2 3 4 5 आउटरला 5 आहेत आणि आतमध्ये 1 2 3 4 5 आणि 6 6 दिसत आहेत. लगेच आपल्या लक्षात येतं की इथेच सेम सेम आहे, बाकी बाहेर 3 आहे आणि आतमध्ये 4 आहे, बाहेर 4 आतमध्ये 5, बाहेर 5 आतमध्ये 6, म्हणजे आतमध्ये एक एक्स्ट्राची जास्तीची आहे. मग इथे पर्याय क्रमांक 1 जे सेम सेम आहे. ओके, म्हणजे घटकांची संख्या मोजणं. आता इथे खूपच बारीक काम आपल्याला बघायला मिळतं. 2015-16 या वर्षी विचारलेला प्रश्न आहे. मग आता सगळीकडे तर बाहेरचं स्ट्रक्चर आपण पहिले चेक करतोय, तर सगळीकडे बाहेरचं स्ट्रक्चर सेमच आहे. चला ॲरोंचा विचार करू. ॲरो सगळीकडे ॲरो आहेतच. चला आता राऊंडचा विचार करूयात, म्हणजे गोलचा. तर गोल देखील सगळीकडे आपल्याला दिसत आहेत. चला आता गोलच्या आतमध्ये जे डॉट आहेत, 1 आणि इथे 2 डॉट, एक आणि या बाजूला 2 डॉट, इकडे 1 आणि इकडे 2 डॉट, 1 आणि 2 डॉट. काय दिसलं तुम्हाला? 1 आणि 2 डॉट, 1 आणि 2 डॉट, ज्यांची डायरेक्शन सेम आहे, 1 आणि 2 डॉट सेम आहे. इथे मात्र इथे 1 आणि 2 आला, म्हणजे हा क्रॉस आहे. ओके, तर पर्याय क्रमांक 2 आहे इथे. चला 2016-17कडे आपण जातोय. चिन्हांचा वापर केला आहे. चला पहिल्यांदा जरा नजरेत भरते असं बघूयात आपण. माझ्या नजरेत पहिल्यांदा हे डार्कन केलेले 2 सर्कल दिसले, वर्तुळं दिसले, आणि मग MT रिकामे 2 वर्तुळं दिसले. आता त्यामुळे हा मुद्दा तर येणार नाहीत, कारण 2 2 आहेत, 3 1 असतं तर it's okay. आता चिन्हांमध्ये आपण बघतोय तर थोडं निरीक्षण केल्यावर अरे दोन्ही चिन्ह सेम आहेत, दोन्ही चिन्ह सेम आहेत, नाही इथे हां एक गुणिले आणि एक अधिक आहे. बघा कसे आपली पटकन दिशाभूल होते. त्यानंतर इथे दोन्ही चिन्ह सेम आहेत, इथे देखील दोन्ही चिन्ह सेम आहेत, फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये चिन्ह सेम नाहीत. ओके, म्हणून पर्याय क्रमांक 2 ही विसंगत आकृती आहे. बघा अगदी सोप्या आकृत्या आहेत आणि सहजपणे आपल्याला इथे 3 ते 4 गुण मिळतीलच. 19-20च्या प्रश्नाकडे आपण आलोय. 1 2 3 4, 4 त्रिक 12, 12 रेक्टँगल म्हणजे आयत आपल्याला दिसतात. त्यापैकी एक पूर्ण सगळीकडे रंगवलेला आहे. 12पैकी 1 2 इकडचं गेला, इकडे मात्र 2 आहेत आणि इथे 1 आहे. ओके, आता बघूयात, हा इथे पूर्ण आयत रंगवलेला आहे. ओके, याचा अर्थ इथे 2 त्रिकोण रंगवलेले आहेत. मग इथे 2 त्रिकोण झाले, हा एक तिसरा, चौथा, पाचवा, इथे 5 त्रिकोण झाले. 1 2 3 आणि 4, इथे 4 झाले. इथे 2 आणि 2 4, 2 आणि 2 4 आणि हा एक 5 झाला. 1 2 3 आणि हे 2 आयतामधले 5 झाले. लगेच लक्षात आलं की पर्याय क्रमांक जो 2 आहे इथे फक्त 4च त्रिकोण आपल्याला दिसत आहेत, म्हणजे एक त्रिकोण कमी आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2. चला 2020-21च्या प्रश्नाकडे आलोय. थोड्या अशा प्रकारचे प्रश्न आले ना की कन्फ्युजन जास्त वाढतोय, त्यामुळे बारकाईने एकच कुठला तरी आपण पार्ट घेऊयात. आता इथे आपण असं पकडूयात, डायरेक्शन पण बघायचं आहे आपल्याला. तर 1 2 डायरेक्शनवर आहे, बरोबर आहे. 1 2 डायरेक्शनवर आहे, 1 2 डायरेक्शनवर आहे, बरोबर. चला हा तर मुद्दा क्लिअर झाला, पण इथे जरा फॉलो करत नाही, नुसतं केवळ एकाच निरीक्षणावर डिसाईड करू नका. चला आपण आता गोलवाले बघूयात. तर इथे 1 2 2 डायरेक्शन, 2 वर्तुळे आहेत, इकडे 2 वर्तुळे आहेत, इकडे 1 2 3 वर्तुळे एकाच बाजूला आहेत, इकडे पण 1 2 3 वर्तुळे एकाच बाजूला आहेत, म्हणजे तिसरा आणि चौथा जरा परफेक्ट दिसतंय सिमिलरिटी. चला आता इथे एक एक्स्ट्रा आहे वर्तुळ, पण इथे मात्र 1, 2 आणि 3 हे 3 चिन्ह इथे दिसत आहेत, पण 3 चिन्ह इथे वर्तुळ आहे. म्हणजे आपण इथे अडकलोय कुठे? पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2. पण थोडं आपण अजून जरा एक निरीक्षण करू यांचं. 1, 2, 3, 3 वर्तुळे आहेत इकडे, इकडे पण 3 वर्तुळे आहेत, पण इकडे 3 वर्तुळे आहेत का? नाही, तर इथे 2च वर्तुळे आहेत. म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे निकष लावल्यानंतर आपण पर्याय क्रमांक जे 2 आहे हे विसंगत आहे असं निश्चित करू शकतोय. थोडं पुन्हा इकडे रिवर्स येतोय. जर आपण पर्याय क्रमांक 1चा विचार केला याच्याशी कंपॅरिझन, तर पूर्ण या चारही आकृत्यांमध्ये इथे या प्रकारच्या चिन्हावाले 2च येतात, इकडे 2 चिन्ह येतात आणि इकडे 2 येतात. ओके, म्हणून पण आपण पर्याय क्रमांक 2 बाजूला काढतोय, कारण हे या चिन्हाच्या 3 येत आहेत. तर असे या निकषानुसार, कारण इथे आपण बघतो की याचं डायरेक्शन मात्र वेगळं दिसतंय आपल्याला. ओके, डायरेक्शन वेगळं दिसतंय, म्हणून मी पुन्हा इकडे रिटर्न आलो. चला, दिलेल्या आकृत्यांच्या गटातून विसंगत आकृती, अगदी सोपा पाढ आहे हा देखील. आपण सगळ्यांचे डायरेक्शन बघूयात. बरोबर इकडे जातोय, बरोबर इकडे जातोय, हा जरा डायरेक्शन अपोजिटला जातोय, हा डायरेक्शन म्हणजे आपण आता याचं जरी डायरेक्शनचा विचार केला तरी हा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने जातोय, हा पण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. याचा जरा सराव करून घ्या, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने क्लॉकवाईज. हा बघा अँटी क्लॉकवाईज विरुद्ध जातोय, अशा प्रकारे फिरतोय आणि हा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. ओके, म्हणजे इथे जरा गडबड आहे. आणि जर गोलामध्ये बघितलं तर गोल हा या डायरेक्शनने गेलाय, गोल इकडे डायरेक्शनने गेलाय, इथे आहे का? नाही. आणि इथे गोल या डायरेक्शनने गेलाय, इथे दिसतोय का? तर अशा प्रकारचं पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी विसंगत म्हणजे वेगळा आहे. मित्रांनो, अगदी सहज बघता बघता कधी आपली एक 9-10 उदाहरणं संपली आपल्याला कळलंच नाही. अगदी सोपा पाढ आहे, पण इथे सगळ्यात महत्त्वाचं मी म्हणेन की तुमचं ऑब्झर्वेशन म्हणजे ज्याला आपण निरीक्षण म्हणतोय हे खूप स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. नसेल स्ट्रॉंग तर ते करा, आणि करताना इथे काय करायचं, जे पार्ट्स आहेत ना त्या प्रत्येक स्मॉलेस्ट पार्टचा आपल्याला इथे विचार करायचा आहे.